जयंती बार्शी शहर व तालुक्यामध्ये मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी साजरी होणार आहे त्या अनुषंगाने आपण तालुक्यातील आणि शहरातील सर्व सामाजिक संघटना सर्व मंडळे जे जयंती साजरी करत असतात त्याचे सर्व पदाधिकारी सर्व शासना समितीचे सर्व सदस्य आणि प्रशासनातील सर्व वेगवेगळे जे विभाग आहेत त्यांचे मुख्यालय ज्या ठिकाणी आहे तिथे सर्व कार्यालय प्रमुख त्यामध्ये नगरपालिका एम एस सी बी पी डब्ल्यू डी या सर्व अधिकाऱ्यांसोबत आपण सर्व पदाधिकाऱ्यांची मागच्या सोमवारी आपण बैठक आयोजित केलेली होती त्या बैठकीमध्ये वेगवेगळे वेग विषय सर्व सामाजिक संघटना आणि जे आपले मंडळ आहेत त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी वेगवेगळे वेग वेग वे विषय आणि वेगवेगळे वेग वे प्रश्न मिरवणूक मार्गाच्या अनुषंगाने असेल किंवा इतर सुविधा देण्याच्या अनुषंगाने असेल त्या ठिकाणी प्रश्न मांडलेले होते आणि त्या अनुषंगाने आपण बार्शी शहरामध्ये मिरवणूक मार्गाची पाहणी नगरपालिका पोलीस प्रशासन त्याचबरोबर एम एस सी बीचे अधिकारी यांच्या सर्वांच्या सोबतीने मिरवणूक मार्गाने मार्गाची पाहणी केली त्यामध्ये मग ज्या ठिकाणी खड्डे असतील वेगवेगळ्या मार्गावरच्या मार्गा अडथळे असतील मार्गा ते दूर करून घेण्याचं पण नियोजन नगरपालिकेने केलेलं आहे सगळ्यात मुख्य प्रश्न जो शांतता समितीमध्ये उपस्थित झाला होता तो एम एस सी बीचे जे वायर्स आहेत जे खाली लोकगळत आहेत किंवा इतर कनेक्टिव्हिटीच्या संदर्भातले प्रश्न होते त्यांचे पण अधिकारी उपस्थित होते तसंच त्यांचंही नियोजन झालेलं आहे मागच्या दोन दिवसापासून जे वायर्स त्या ठिकाणी वादळामुळे असेल किंवा इतर कारणामुळे खाली आलेले होते ते त्या ठिकाणी त्यांनी दुरुस्त करून घेण्याचं पण त्या ठिकाणी कारवाई केलेली आहे फक्त आता आज एक वाईट गो गोष्ट अशी किंवा घटना अशी घडलेली आहे बार्शी शहरासाठी तर त्यांचं एक ट्रान्सफॉर्मर त्या ठिकाणी बिघडलेलं आहे मोठ्या स्वरूपामध्ये युद्धपातळीवर त्यांचं त्या ठिकाणी काम करत आहेत मात्र दोन ते तीन दिवस त्या ठिकाणी या ठिकाणी थोडीशी अडचण लाईटची या ठिकाणी होणार आहे मात्र दोन तीन दिवसामध्ये तोसुद्धा प्रश्न त्या ठिकाणी निकाली निघणार आहे मी पुनशे एकदा बार्शी शहरातील सर्व बार्शी तालुक्यातील सर्व नागरिकांना सर्व आपल्या तालुकावासियांना पुनशे एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि अतिशय आनंदाने उत्साहाने आपण हा साजरा करूया अशी या ठिकाणी विनंती